मालमत्ता विकून बॉलीवूड कलाकार झाले मालामाल, गुंतवणुकीवर मिळाला 114 टक्क्याचा परतावा. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. अलीकडेच बिग बी अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या मालकीचा अंधेरी येथील एक आलिशान फ्लॅट 83 कोटी रुपयांना विकला आहे. मालमत्ता विकून बॉलीवूड कलाकार झाले मालामाल, गुंतवणुकीवर मिळाला 114 टक्क्याचा परतावा. बॉलिवूडमधील काही प्रमुख कलाकारांनी 2016 ते 2021 या कालावधीमध्ये खरेदी केलेल्या काही मालमत्ताची आता विक्री करण्यास सुरुवात केली असून सध्या वाढलेल्या मालमत्ताच्या किमतीमुळे त्यांना त्यांच्या गुंतवणुकीवर सरासरी तब्बल 114% नफा मिळाल्याचे आकडेवारीवरून समोर आले आहे. अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, सोनाक्षी सिन्हा, सुभाष घई यांनी या कालावधीमध्ये ज्या मालमत्ता खरेदी केल्या त्यांची एकत्रित किंमत 56 कोटी रुपये होती. मात्र आता जेव्हा त्यांनी या मालमत्ताची विक्री केली तेव्हा तो एकत्रित व्यवहार 122 कोटी 42 लाख रुपये इतका झाला आहे. अक्षय कुमारचे दोन फ्लॅट 84 कोटीवर. अभिनेता अक्षय कुमार आणि त्यांची पत्नी अभिनेत्री ट्विंकल खन्ना या दोघांच्या नावावर असलेल्या वरळी सी फेस परिसरातील फ्लॅट त्यांनी 80 कोटी रुपयांना विकला आहे. याद्वारे 4 कोटी 80 लाखाचे मुद्रांक शुल्क सरकारला मिळाले आहे. त्यांनी बोरिवली येथील अन्य एका फ्लॅटची विक्री 4 कोटी 25 लाख रुपयांना केली आहे. त्यांनी तो 2017मध्ये 2 कोटी 38 लाखांना घेतला होता. सोनाक्षी सिन्हाला मिळाले 22 कोटी रुपये. अभिनेत्री सोनाक्षी सिन्हाने तिचा वांद्रे येथील आलिशान फ्लॅट 22 कोटी 50 लाखांना विकला आहे. वांद्र्यातील एका आलिशान इमारतीमध्ये 16व्या मजल्यावर असलेल्या या फ्लॅटची खरेदी तिने मार्च 2020मध्ये 14 कोटी रुपयांना केली होती. अमिताभ बच्चन यांनी 83 कोटींना विकला फ्लॅट. बिग बी अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या मालकीचा अंधेरी येथील एक आलिशान फ्लॅट 83 कोटी रुपयांना विकला आहे. या फ्लॅटची खरेदी त्यांनी 2021 या वर्षी 31 कोटी रुपयांना केली होती. अंधेरीतील एका आलिशान इमारतीमध्ये 27 आणि 28 या मजल्यावर हा दुहेरी फ्लॅट असून त्यांचे 5185 चौरस फूट इतके आकारमान आहे. यासाठी 4 कोटी 98 लाखाचे मुद्रांक शुल्क भरण्यात आले. सुभाष घई यांच्या मालमत्तेला 13 कोटी. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक सुभाष घई यांनी त्यांच्या अंधेरी पश्चिमेकडील एक आलिशान फ्लॅट 12 कोटी 85 लाखाला विकला आहे. त्याची खरेदी त्यांनी ऑगस्ट 2016मध्ये 8 कोटी 72 लाखांना केली होती. 14व्या मजल्यावरील हा फ्लॅटचे क्षेत्रफळ 1760 चौरस फूट आहे.